Hello guys, welcome back to my channel. आणि आज करणार आहोत आपण रेसिपी आणि ती असणार आहे खेकडा फ्राय, खेकडा रस्सा याची.
तर मित्रांनो, खेकडे साफ करताना आम्हाला एक मादी पण त्याच्यामध्ये आली आणि तिची पिल्लं ही पहा, तुम्ही बघू शकता. आणि ती पिल्ले आम्ही सोडून दिली नंतर. मला वाटलं होतं की मी नंतर व्हॉइस लावेल, पण माझा घसाच बसला. तर गाईज, यानंतर मी वाटण वाटून घेतलं, ज्यामध्ये आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर याचा समावेश होता. आणि त्याचबरोबर मी किचन ट्रॉलीसुद्धा साफ करत होते. सो गाईज, थोडंसं इग्नोर करा माझ्या आवाजाकडे, because माझा आवाज थोडा बसला आहे, तरीसुद्धा मला एडिटिंग करणं जास्त महत्त्वाचं आहे. त्यानंतर बारीक नांग्या ज्या आहेत त्या आम्ही बारीक ठेचून घ्यायच्या असतात आणि त्याची पेस्ट करायची असते. ती पेस्ट करून गाळून घेतली. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा परतून घेतला आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये वाटण टाकलं, मीठ टाकलं आणि त्याच्यानंतर जे पाणी होतं हे ते पाणी टाकलं त्याच्यामध्ये.
हा कांदा आम्हाला परतायचा आहे आता. आणि गाईज, मी तुम्हाला याच्यामध्ये माझं तोंड दाखवू शकत नाहीये. चलो आता इकडे तापतीये, तोपर्यंत इकडं पण चालू आहे प्रोसेस.
त्यानंतर त्यामध्ये आपण खेकडे टाकून तीन चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत.
सो गाईज, आता मी करणार आहे भाकरी आणि भाकरीचं पीठ मी घेतलेलं आहे, तवा तापायला ठेवलेला आहे आणि त्याचबरोबर इथं शिट्ट्या चालू आहेत. तर आता बघूयात. आणि त्याच्याबरोबर आम्हाला तिखट जे पातळ भाजी करायची किंवा फ्राय करायचे ते अजून आमचं ठरलेलं नाही आहे काय, पण बहुतेक पातळ भाजीच करणार आहोत आम्ही. तर बघूयात. तर गाईज, पहिल्यांदा तेल टाकलं आणि नंतर त्याच्या वाटण टाकलं आपण.
तेल जे पिवळं आमचं सूप केलं होतं ना आम्ही, पिवळं सूप, त्याच्यामधलाच थोडंसं तेल वरती आलेलं ते काढून आम्ही त्याच्यामध्ये टाकलंय आणि मग वाटण टाकलं. आणि वाटणामध्ये आलं, लसूण, खोबरं खोबरं भाजून घेतलं होतं आणि कांदा पण परतून घेतला होता. सो गाईज, ह्याच्यामध्ये आपण चिकन मसाला टाकतोय लकीचा, एक चम एक पुडी पूर्ण. तर मित्रांनो, आलं, लसूण, खोबरं, कांदा भाजून घेतलेला आणि खोबरं सुद्धा भाजून घेतलेलं आणि त्याच्यातच आम्ही काळा मसाला, मिरची पावडर हे सुद्धा टाकलं होतं आणि त्याचं ते ऑरेंज कलरचं वाटण दिसत होतं. आणि आता कसुरी मेथी टाकली आहे ह्याच्यामध्ये आणि ह्याला उकळी येऊन देतोय. इकडं भाकरी चालू आहे आणि आता आपण ते सगळं टाकायचं ह्याच्यात. आता आपण हे उकळून घ्यायचं. बापरे, थांबा रे दोन. ज्यांना तर्री लागते त्यांच्यासाठी तर्री.
सो गाईज, ही आमची आखाड स्पेशल रेसिपी होती खेकड्याची. तर तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. मला वाटलं होतं की मी नंतर व्हॉईस लावेल, पण मी आजारी पडले आणि माझा आवाज बसला आहे. So do like, share आणि subscribe to my channel. Bye.